नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी भर पावसात केले स्वच्छता उत्सव अभियानाचे कर्तव्य. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर या वार्षिक अभियानाअंतर्गत मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता उत्सव अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल 25 सप्टेंबर 2025 रोजी एक दिवस एक तास एक साथ या उपक्रमात सोलापूर महानगरपालिकेमार्फत विविध ठिकाणी श्रमदान करण्यात आले. नागरिकांनी उत्साहानं भाग घेतला आणि परिसर स्वच्छ करण्याची शपथ घेतली आणि स्वच्छतेचा संदेश रुजवला. आज 26 सप्टेंबर रोजी सकाळी 7 पासून दुपारी 2:30 ते 3 वाजेपर्यंत पावसाची रिपरिप चालूच होती. विजापूर वेस ते भारतीय चौक या रस्त्यावर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पावसातही त्यांचं काम चालूच होते. मुख्य आरोग्य अधिकारी सोमाजी साबळे यांनी विजापूर वेस येथून स्वच्छता उत्सव या उपक्रमाची सुरुवात सर्व कर्मचाऱ्यांना एकत्र घेऊन केली. आरोग्य निरीक्षक विठोबा शिंदीबंदे यांनी डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्या आदेशान्वये मुख्य आरोग्य निरीक्षक सोमाजी साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक अमित हिरोली, सोमनाथ सिद्ध गणेश व घनकचरा व्यवस्थापनाकडील स्वच्छता कर्मचारी आदींच्या सहकार्यानं स्वच्छता उत्सव यशस्वी करत असल्याचे सांगितलंय.
निरीक्षक सोमाजी साबळे साहेब आहेत आणि आम्ही आरोग्य निरीक्षक हिरोळे साहेब, मी शिंदे बंदे आणि आमचा सिद्धी गणेश साहेब आणि आमचे सगळे सेवक, हे टीम घेऊन आम्ही प्रत्येक रोज एका रोडला आहे ना स्वच्छता घेऊन आमचा मोहीम चालू आहे.
हा, काय कोणतं अभियान आहे आज हे?
हे पंधरावड्याचे स्वच्छता मोहीम चालू आहे.
बर.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत माननीय आयुक्त सर यांच्या आदेशानुसार रोज प्रत्येक एरियामध्ये स्वच्छता मोहीम चालू आहे.
आज कुठं कुठं केलंय, काय काय केलंय?
आज विजापूर वेस पासून ते भारतीय चौकापर्यंत सध्या स्वच्छता मोहीम चालू आहे.
किती वाजल्यापासून करताय?
सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत.
काय काय अडचणी आल्या आहेत आपल्याला?
अडचणी काय नाही, रस्त्यावर थोडं घाण वगैरे आहे, तो पण आम्ही स्वच्छता करून घ्यायला. सध्या पाऊस पण चालू आहे, पावसामध्ये काम चालू आहे सतत. रस्त्यावर माती वगैरे पडलेला सगळा गोळा करून, ते झाडं वगैरे वाढलेलं आहे सगळा सेवकाकडून काढून स्वच्छता करायचं काम चालू.
नागरिकांचं कसं आहे सहकार्य?
नागरिकांचे सहकार्य आहे, चांगल्या पद्धतीने सहकार्य आहे.
नागरिकांकडे काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नागरिकाकडून रस्त्यावर कुठेच कचरा टाकू नये आणि प्रत्येकाच्या घरात जावं अशी महापालिकेने घंटागाडीची सोय केलेली आहे. प्रत्येकाने घंटागाडीतच कचरा टाकायला पाहिजे, रस्त्यावर कुठेच कचरा टाकू नये. टाकल्यावर महानगरपालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाते. साहेब, आयुक्त सर.
हां.
आयुक्त आहे, अतिरिक्त आयुक्त आहे.
सहाय्यक आयुक्त आहेत, उपायुक्त आहेत, सर आहेत.
सहाय्यक आयुक्त आहे.
आमचे मुख्य सफाई अधीक्षक बिराजदार साहेब यांच्या आदेशाने रोजच्या रोज काम चालू आहे.
बिरादर.